नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये छावा चित्रपट अतिशय गाजलेला आहे आणि या चित्रपटामुळे बऱ्याच लोकांचे डोळे हे उघडले गेलेले आहेत. कारण हा जो इतिहास, शंभूराजांचा इतिहास बऱ्याच लोकांना महाराष्ट्रामध्ये राहून, भारतामध्ये राहून शंभूराजांचा खरा इतिहास कोणालाच माहिती नव्हता. आणि हा जो छावा चित्रपट आला, त्या चित्रपटाच्या माध्यमातून बऱ्याच लोकांपर्यंत हा इतिहास पोहोचलेला आहे. आणि तो इतिहास ज्यावेळेस त्यांना माहिती झाला, शंभूराजांना कशा प्रकारे या औरंगजेबानं हाल हाल करून मारलं, ज्यावेळेस हे लोकांना कळायला लागलं, दिसायला लागलं, त्यावेळेसच्या त्या वेदना शंभूराजांना काय झाल्या असतील असं लोकांना वाटायला लागलेलं आहे. आणि याच भावनेतून आता एका तरुणानं थेट औरंगजेबाच्या नावाला काळं पोसलेलं आहे. नेमकं घडलंय काय आणि या तरुणानं नेमकं असं केलंय काय? आणि जे रस्ते आहेत, अकबर रस्ता, औरंगजेब भवन, हे भवन, औरंगजेब रस्ता, असे काही रस्ते आहेत. तर या रस्त्यामध्ये आणि हे रस्ते बनवले जात आहेत, तर शंभूराजांचा इतिहास, शिवाजी महाराजांचा इतिहास पुस्तकातून का लपवला जातोय? मुघलांचा इतिहास हा का वाचवला जातो? मुघलांचा इतिहास आपल्या देशामध्ये नेमका का लोकांना शिकवला जातोय, हा सुद्धा प्रश्न मोठा आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, छावा बघून बरेच जण आले आणि छावा बघून आल्यानंतर बऱ्याच लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या. बरेच लोक आपण रडताना पाहिलेले आहेत, कारण शंभूराजांचं जे दुःख होतं, शंभूराजांना जी हाल हाल करून औरंगजेबानं त्यावेळेस मारलं, अगदी बोकडाला कसं सोलते तशा प्रकारे त्यांच्या अंगावर सोलले गेलेलं होतं. त्याच्यावर मिठाचं पाणी टाकलं गेलं आणि मिठाचं पाणी टाकल्यानंतर आपल्याला एखादी जखम झालेली आहे आणि आपण एखादा समजा भाजीत हात बुडवलेला आहे, तर त्या ठिकाणी कशी आग होती, छोटीशी जखम होती आपली तरी सुद्धा कशी आग होते हे आपण पाहिलेले आहे. आणि त्या संभाजीराजेंच्या शरीरावर अख्खं शरीर चिरलं होतं आणि त्या शरीरावर मिठाचं पाणी त्या औरंगजेबानं टाकलेलं होतं. त्यावेळेस त्या काय यातना त्या शंभूराजेंना झालेल्या असतात. आणि हे सगळा चित्रपट लोक बघतायत आज. चित्रपटामध्ये या सगळ्या गोष्टींची माहिती दिलेली आहे आणि दाखवलेलं आहे कशा प्रकारे हे सगळं घडलेलं आहे.
त्यानंतर दिल्लीमध्ये असाच एक तरुण गेला आणि त्या तरुणानं हा चित्रपट बघितला. चित्रपट बघितल्यानंतर त्याचे डोळे उघडले आणि असे बऱ्याच लोकांचे डोळे उघडायला लागले, परंतु डोळे उघडावे आणि ज्यावेळेस त्याचे डोळे उघडले ना त्यावेळेस तो थिएटरच्या बाहेर आला. अगदी तो रडत होता, डोसकोळत होता आणि त्यानं त्याच्या भावना मांडल्या. भावना मांडताना तो थेट ज्यावेळेस तिथं अकबर रोड नावाची पाटी त्याला दिसली, दिल्लीमध्ये अकबर रोड नावाच्या किंवा औरंगजेब रोड अशा बऱ्याच पाट्या आहेत दिल्लीमध्ये सोडा, अवघ्या देशभरामध्ये आहेत. जिथं कुठं जाताल तिथं तुम्हाला या नावाच्या पाट्या दिसतील. आणि या पाट्यांचं ज्यावेळेस त्या मुलानं पाहिलं किंवा त्या तरुणानं त्या पाट्याला पाहिलं त्यावेळेस त्या त्या पाटीला जाऊन त्यानं काळं पोसलं आणि म्हणाला, आम्हाला हा इतिहास का लपवला जातोय आमच्यापासून, आम्हाला एवढ्या शूरवीरांची गाथा का सांगितली जात नाहीये? हमें ऐसा इतिहास पढ़ाया जाता है जो मुगलों का इतिहास है, इनके नाम से रास्ते क्यों बनाए? जो हमारे शंभू राजे थे उनको उन लोगों ने ऐसा मारा, हमारा इतिहास क्यों नहीं पढ़ा है हमको? ऐसा लोग सवाल उठा रहे, असं लोक बोलायला लागलेले आहेत. आणि म्हणून मित्रांनो आपल्याला गरज आहे. आता तो क्रिकेटमधला एक जण आहे कॉमेंट्री करणार, आकाश चोपडा, हे सगळ्या महाराष्ट्रामध्ये देशभरामध्ये प्रसिद्ध आहे तो व्यक्ती. तो म्हणाला, मी छावा चित्रपट बघून आलो आणि काय चित्रपट आहे म्हणे, एकदम भारी. आणि एवढ्या मोठ्या राजाची, छत्रपती शंभू राजांची कथा आपल्याला माहिती नाही. आपल्याला आपल्या देशात राहून आपल्या देशामध्ये एवढे मोठे थोर व्यक्ती होऊन गेले आणि त्यांचा इतिहास आपल्याला माहिती नाही. आणि आपल्याला शिकवलं जाते की औरंगजेब कोण आहे, मुघल कोण आहे. हा इतिहासाची पुस्तकं बदलणं गरजेचं आहे. आपल्या राजांचा इतिहास हा देशभरामध्ये सोडा, जगभरामध्ये गेला पाहिजे आणि हा असाच जाणार आहे. कारण ज्या माणसांनी स्वराज्याचा विचार केलेला आहे, लोकांचा विचार केलेला आहे, आपल्यासारख्यांचा विचार केलेला आहे, त्या लोकांचा इतिहास हा देशभरामध्ये नक्कीच जाणार आहे. त्यांचे कारण पुण्य आहेत तसे. आज 350 वर्षाच्या वर झाले, 95वी जयंती आपण शिवरायांची साजरी केलेली आहे, तरी सुद्धा शिवरायांचं तेज आणि शिवरायांच्या नावाचा गजर आपण प्रत्येक वर्षी पाहतो, प्रत्येक दिवशी पाहतो. त्यांना लोक देव मानतात अक्षरशः आपल्या महाराष्ट्रामध्ये. कुठलाही राजा असा नाहीये त्या राजाला लोक इतकं मानतायत किंवा घरामध्ये ठेवून त्या माणसाचा, त्या राजाचा फोटो पुजतायत. तर तो राजा म्हणजे शिवाजी महाराज आहेत.
छत्रपती शिवरायांना आपण पूजतो आणि त्यांचा इतिहास आपल्या महाराष्ट्रात तर सोडाच, महाराष्ट्रात तर असायलाच पाहिजे, परंतु अवघ्या देशभरामध्ये हा इतिहास गुंजला पाहिजे. आपल्या महाराजांचा इतिहास वेगवेगळ्या देशामध्ये दाखवला जातोय, पुस्तकं तिथं शिकवला जातोय, परंतु शोकांतिका आपल्या भारतामध्ये तो शिकवला जात नाही आणि भारतामध्ये अजून सुद्धा लोकांना माहिती नाही की शंभूराजे कोण आहे. ज्यावेळेस हे छावा चित्रपट सारखा हिंदी चित्रपट येतो त्यावेळेस शंभूराजांची गाथा त्यामध्ये दाखवली जाते, शंभूराजांची शौर्य त्यामध्ये दाखवले जाते आणि त्यावेळेस लोकांना कळते की आपले हे शंभूराजे होते, त्यांनी आपल्यासाठी आपल्या धर्मासाठी एवढे लढले, अक्षरशः त्यांनी प्राण सोडले, तरी सुद्धा त्यांनी धर्म सोडला नाही, धर्मांतर केलं नाही. आणि अशा लोकांचा इतिहास लपवला का जातोय हेच कळत नाही.